शुभ सकाळ. आज आहे बावीस मे आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. रात्रभर पाऊस रिमझिम रिमझिम चालूच आहे. जसं की पूक नक्षत्रामध्ये कसं रात्रंदिवस पाणी असतं ना, पाणी छोटं छोटं पाऊस पडतो, तर ते पाऊस आणि वातावरण तुम्ही बघू शकता. आज थोडंसं उठायला उशीरच झाला आणि पावसामुळं आम्ही पूर्ण फॅमिली उशिराच उठायला लागलोय. थोडं थोडं ऊन यायला सुरुवात झालेली आहे.
काय झालंय टाया?
टायगर आपला बघा,
काय झालं? हं?
सकाळ सकाळी मस्त घराच्या कडेने इकडून तिकडं फिरणं, कोण दिसलं तर भुकणं, त्याचं काम चालू होतं.
चालले पप्पा चालले, तुला घेऊन गेले नाही? जा की तू, जा, उठ, जा जा जा
जसं की आपलं काम सकाळ सकाळी चालू होतं त्याच पद्धतीनं. तर खूप प्रामाणिक असं कुत्रं आहे आमचं आणि खूप हुशार आहे.
जा तू
कुणाला रोडच्या खाली उतरूसुद्धा देत नाही, बांधाच्या आत येऊ देत नाही.
टाया, ए टायू,
आणि Samarth Samratचं तर खूप फेवरेट आहे. Samarthचं तर काही विचारूच नका, सम्राट तेवढा काही जास्त त्याच्याजवळ जात नाही.
जा, तुला जायचंय? जायचं तर आहे पण काय उठेना, लय हुशार आहे.
पण दिवसाची सुरुवात इतकी छान झाली आहे ना आज, म्हणजे पाऊस थोडासा बंद झाला, त्यानंतर छान वाटायला लागलंय.
छान असं सकाळचं वातावरण.
आणि पूर्ण घराच्या कडेनं जे गवत आहे, घास गवत आहे, नेपियर ते आहे, याच्यात रेड पण आहे, सगळं हिरवं हिरवं गार झालेलं आहे.
ही आमची गोगी.
ही आपली गोगी, जे की पोरांनी नाव ठेवलं याचं गोगी ठेवलेलं आहे. लिंबाचे झाडं, सगळे चिंच, जे काही झाडं आहेत ते सगळे हिरवे हिरवे गार झालेले आहेत, एकदम छान.
काय चाललंय?
आणि Samarth बघा उठले उठले असा करतो, एक तर माझा मो-, मोबाईल किंवा पप्पाचा मोबाईल घेऊन बसतो, आणि नाहीच दोघाचा सापडला तर मग आत्याचा तर असतोच असतो.
मस्त मजा आहे गावाकडं.
आणि आता करतोय देवपूजा. आम्ही फ्रेश होऊन आल्यानंतर आता देवपूजेसाठी फुलं तोडतोय Samarth. आणि त्याला मी शिकवलेलं आहे, गावाकडं असो किंवा शाळेसाठी आम्ही बाहेर राहतो तिकडं, तर तो देवपूजा करतो. सुट्टीच्या दिवशी तर आवर्जून फुलं घेऊन येतो, देवपूजा करतो. आणि मी पण आता देवपूजा करायला चालली आहे. आणि आज आहे गुरुवार आणि माझा गुरुवारचा उपवास असतो पहिल्यापासून, म्हणजे जवळजवळ सम्राट होण्याच्या अगोदर, म्हणजे एक तीन वर्षाच्या आसपास मा-, पासून माझा गुरुवार असतो. आणि हे गावाकडलं देवघर देवपूजा केली आणि देवपूजा केल्यानंतर मी आता नाश्ता बनवते. माझा तर गुरुवार आहे, तर ह्या दोघा तिघांसाठी आणि सम्राट ही थोडासा खातो. तर तूप टाकून रवा भाजून घेतला आणि रात्रीचं दूध इतकं मोठं शिल्लक होतं आणि दही लावलं तर आता दही कोण खाणार नाही, इतकं वातावरण खराब आहे, थंडी, गारवा, पाऊस, आणि तेवढ्याचंच मी खवा किती करणार. त्यामुळं मग मी विचार केला की असंच वाया जाण्यापेक्षा चला म्हणलं त्याचा दुधामध्ये शिरा बनवूया. तर दुधामध्ये शिरा खूप छान बनतो. पाणी कसलंच घालायचं नाही, तूप, साखर, रवा आणि दूधच, पूर्ण शिजल इतकं दूध घालायचं. साई सकट सगळं मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि आता छान एकजीव झालंय, साखर बी टाकून घेतली. तर दुधातला शिरा आवडतो आमच्या सगळ्यांना. तर आता हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर मी, अ, शेगडीवरती आता झाकून ठेवून परत शेगडी बंद करेन, म्हणजे छान असा हा शिरा वाफलेल, वाफल्यानंतर छान लागतो.
शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी बनवली, तर आता सुकी भाजी बनवत आहे मी सोयाबीनचं सांडगा, जे की प्रोटीन भरपूर असतं त्यामध्ये, म्हणून मी आठवड्यात दोन तीन वेळा सोयाबीनचा सांडगा आवडत नाही, चव पण लागत नाही, पण बनवते, प्रोटीन छान असतं शरीरासाठी म्हणून. आणि ते बाजूला ठेवलं आणि तितक्यात आले यांचा जो क्लासमेट आणि त्याची बायको, त्याची बायको आहे माझ्या माहेरची मराठवाड्यातली, तर ते आले जांभळं खाण्यासाठी टेटस बघून. तर त्यांना चहा ठेवला या ठिकाणी, त्यांना हॉलमध्ये बसवलं, पाणी ते दिलं. नको नकोच म्हणत होते, आम्ही जांभळं खायला आलोय, आम्हाला चहा नको. म्हणलं अगोदर चहा पे आणि परत जांभळं खात आहेस तू थोडा वेळ. तर मग चहा केला आणि मी कप न काढता इथं स्टीलचे ग्लास काढलेले आहेत की Samarth Samratमुळं. चहा बनवल्यानंतर परत मी आता इथं सोयाबीनच्या सांडग्याची भाजी बनवते. तर मी काय तिखट न टाकता डायरेक्ट शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे, कारण की कूट बनवायला आता लेट नव्हती आणि मग त्यामुळे मी तेच टाकलं. आणि मग पूजा आणि भाऊजी आम्ही गेलो पाठीमागं जांभळं काढण्यासाठी. जांभळं इतके पिकले तुम्ही बघू शकता. आणि मी स्टेटस ठेवलं होतं की ज्यांना जांभळं खायचे त्यांनी या आणि जांभळं खावा आणि सोबत घेऊन जावा. आणि ते पूजा तसंही जर त्या वर्षी येतेच आणि स्टेटस बघून मग परत म्हणली येणार आहे. आणि जर त्या वर्षी ते झाडावर चढून जांभळं काढतात भाऊजी, पण ह्या वर्षी त्यांना काहीच गरज पडली नाही झाडावर चढायची, कारण खालीच इतके जांभळं आलेले आहेत की त्यांच्या तीन पिशव्या फुल झाल्या, खाल्ले पण भरपूर आणि सोबत पण भरपूर घेऊन गेले. आणि जर त्या वर्षीच ती येते. सोबत दुसरी एक माझी मैत्रीण आहे वैष्णवी, तिच्यासाठीही जांभळं नेले. माझी आणखीन एक मैत्रीण आहे पूनम, तिच्यासाठीही ते जांभळं घेऊन गेली. म्हणले की तुमच्या सगळ्या मैत्रिणीवाला मी घरपोच जांभळं करते, कारण ते त्याच्याच एरियामध्ये राहतात. आणि ते भरपूर असे जांभळं ते काढत आहेत. जांभूळ बघू, जांभूळ दाखव. आ छान आहे, या म्हणा खायला, म्हण खायला जांभूळ खायला या,
कया
जांभूळ खायला या. माऊ आले ना जांभूळ खायला, माऊ आपले आपले खायचं.
हम्म.
आ हा नाही, मी परत हे करते. ऊन पडलं बाई,
दमानं थोडं न्या घाल.
मांडीवर घे जांभळं, नाही तर चेंदा मेंदाच होईल. बाय, सांभाळून जा. घरातले सगळे कामं झाली, आता आलोय बागेत. आंबे ट्रॅक्टरच्या जवळ जाऊ नका. हा धरू जाऊ तू, पाईप धरू लागाल पप्पाला.
आताच धरायचं, आता धरायचं.
वगा आता धरायचं पप्पा म्हणले मी जाते.
हा, पण पप्पा ना
तू जाणार आहे? येतं तुला? चिखल आहे बाळा,
चिकल चिकल
ये आपण पाड बघू. बघा मला पाड सापड किती बघ, मऊ आहे. अजून असणार आहे. हो हे पण मऊ आहे.
नाही मग
ओ ग, हा आंबा खायचाय एक बाळाला दे रे, घरी गेल्यावर खाऊया चिरून. जात तिकडून चिरून घे जा. आंबे काय रे पिलू, चिखलात नको येऊ तू, मी देते. साप सापडले देते. समूह बाळाला लक्ष ठेव.
बागेत फिरून आल्यानंतर भूक लागली होती, तर हे जेवण केलं आणि मी उपास दुपारी सोडला.
काय चाललंय? क्या चल रहा है? <laughs> चालू आहे. दुपारच्या नंतर माझं काय चालू असतं तुम्हाला दाखवते. आंबे काढलेत आता. हा आंबा आम्ही पाडलाय, पण कुठं अडकलाय बघा. ए चल पड खाली. आऊ, कुठं गेला कुठं गेला? साडेसहा सात वाजलेत. आम्ही आलो कॅनलवर. आपल्या शेवग्याचा बाग. पिलू पाय घसरल. काय रे पिल्या, थांबू दे, पाठीमागं बघू दे. तू ही शेंगा चटणी नाही, लाल तिखट आहे बाळा. येड आहे का? शिपत्या पोराच्या डोळ्यात गेलं नाही. पण शेंगा चटणीची भरणी दुसरी आहे, ही भरणी दुसरी आहे.
काय तर खाल्लंय रे तिनं बाळा, काय तर खाल्लंय तिनं. मुंकी खाल्ल्या वाटतं, मुंकी मुंकी.